राज्यातील विविध शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी संघटनांनी राज्य शासनाने घेतलेल्या विविध अन्यायकारक निर्णयांच्या विरोधात शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी राज्यभर शाळाबंद आंदोलन जाहीर करण्यात आले आहे. महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळाच्या 1 डिसेंबर 2025 रोजीच्या प्रकटनानुसार सांगली जिल्ह्यातील सर्व शाळा बंद ठेवण्यात येणार आहेत. याबाबत सांगली जिल्हा शिक्षण संस्था महामंडळाकडून सर्व सभासदांना सूचित करण्यात आल्याची माहिती सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाचे अध्यक्ष रावसाहेब पाटील यांनी दिली आहे.
राज्यातील विविध शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी राज्य शासनाच्या घेतलेल्या अन्यायकारक निर्णयाविरुद्ध खास करून TETबद्दल 5 तारखेला राज्यव्यापी संप त्यांनी घोषित केलेला आहे. त्या संपामध्ये महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळ आणि सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघ आणि सर्व शिक्षण संस्थांनी सहभाग घेण्याचं ठरलेलं आहे. हा अन्यायकारक TETचा निर्णय शिक्षकांना फारच अडचणीचा झालेला आहे आणि सर्व शिक्षक आपला एक दिवसाचा पगार न घेता आपण ह्या आंदोलनात सहभागी होत आहेत. आणि त्यासाठी आमच्या महाराष्ट्र शिक्षण संस्था असू दे किंवा सांगली जिल्हा शिक्षण संस्था असू दे, आम्ही सर्व शिक्षण संस्थांना कळवले की आपल्याही शाळा बंद ठेवून ह्या शिक्षकांना पूर्ण पाठिंबा द्यावा आणि का हे जे आंदोलन होत आहे त्या 5 तारखेला त्या आंदोलनामध्ये सुद्धा सहभाग आपण सर्वांनी घ्यावा असं या निमित्ताने मी महाराष्ट्र शिक्षण संस्था महामंडळ आणि सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या वतीनं सर्व शिक्षण संस्थांना आवाहन करतोय. ते कर्मवीर पुतळ्यापासून सुरू होऊन कलेक्टर ऑफिसला जाणार आहे आणि तिथं त्याचं सभेत रूपांतर होऊन कलेक्टर साहेबांना निवेदन देणार आहेत आणि त्यामुळे सांगली जिल्ह्यातल्या सर्व शाळा या निमित्तानं खाजगी शाळा पूर्ण बंद करण्याचं ठरवलेलं आहे आणि सर्व शिक्षण संस्थांना सुद्धा आम्ही तशा पद्धतीनं कळवलेलं आहे आणि ह्या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आमचा सर्व शिक्षण संस्था संघाचा आणि सर्व शिक्षण संस्थांचा यांना पाठिंबा राहील.